नमस्कार, मी तुमची host oldie Goldy Vasanti. Simple कुकिंगच्या या भागात आज आपण बघणार आहोत कुरकुरीत दडपे पोहे. कुरकुरीत कसे? कारण मी त्यात नारळाचं दूध वगैरे काहीही वापरणार नाही आहे. जरा वेगळी पद्धत आहे, तर आपण बघूया. चला, हे दडपे पोहे करण्यासाठी मी या वाटीने या वाटीने एक वाटी पोहे घेतलेले आहे. हिरव्या मिरच्या, डाळिंबाचे दाणे, ओल्या नारळाचा चव आणि थोडे शेंगदाणे असं सगळं साहित्य घेतलेलं आहे. सगळ्यात प्रथम आपल्याला हे पोहे मी स्वच्छ करून घेतलेले आहे. हे आता भाजायचे. पोहे भाजून झाले की मी तुम्हाला दाखवते की किती आपण कुरकुरीत ते भाजलेले आहेत. आपले पोहे भाजून झालेले आहेत. पोह्यांचा चुरा हातून व्हायला हवा. हे बघा, हे असा अगदी चुरा पोह्याचा झाला पाहिजे. तर आपले पोहे भाजून झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं, या पोह्यांनाच फोडणी द्यायची आहे. पोह्यांना फोडणी देण्यासाठी मी तेल घेतलं आहे आणि हे पोहे कमी आहेत, तुम्हाला माहिती आहे, वाटीभर आहेत, त्याच्यामुळे मी फक्त याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकणार आहे. दोन चमचे तेल टाकलं. आता या तेलात आपण मोहरी घालणार आहोत. तेल तापल्यानंतर मोहरी मोहरी फुटली आहे, फुगते म्हणजे आता. आणि यामध्ये मी थोडासा हिंग घातलाय. आता यामध्ये पोहे कमी असल्यामुळे ह्या अर्ध्याच मिरच्या मी यात घालते. मी तुम्हाला दाखवते. आणि मी या मिरच्या याच्यात घालून घेतल्या. पोह्यात मिरच्या घातल्यानंतर मी थोडे शेंगदाणे घेतले होते. मी हे थोडे शेंगदाणे यात घालते, जास्त नाही. शेंगदाणे घातलेत. आता आपण याला थोडं हलवून घेऊया. यामध्ये थोडा कढीपत्ता टाकते. माझ्याकडे वाळलेला असल्यामुळे मी तेलात तो डायरेक्ट टाकला नाही. हा फक्त असा थोडा कढीपत्ता मी टाकते. आता यामध्ये हळद घालायची. आपण मिरच्या घातल्यामुळे तिखट आपल्याला घालायचं नाही आहे. हळद अक्षरशः मी अगदी दोन चिमूट म्हणता येईल एवढीच हळद घातली आहे, कारण पोहेच जास्त नाही आहे. याला सगळं मी छान हलवून घेतलं. आता आपले पोहे भाजलेलेच आहेत, त्यामुळे काय आहे की हे आपलं तयार झालं. आता हे पोहे मी याच्यामध्ये टाकते. पोह्यामध्ये आता थोडंसं मीठ, हे बघा एवढं मीठ मी स्प्रिंकल केलं. पोह्यात मी साखर घेतली आहे सपाट चमचा. आणि आता त्यामध्ये हे अक्षरशः एक चिमूट लिमसट एवढं टाकलंय मी. आता मी या पोह्यांना हलवून घेते. आमच्याकडे या पद्धतीने दडपे पोहे करतात. ते खाताना कुरकुरीत लागले पाहिजे असा त्याचा नियम आहे. आता ही प्रत्येकाच्या घरातली वेगळी पद्धत असते. इथे जनरली दडपे पोहे मी पाहिले तर नारळाचं पाणी त्याच्यावर मारून त्याला ओलसर करतात आणि मग त्याच्यामध्ये बाकी सगळं हा माल मसाला घालून पोहे तयार करतात. आपले पोहे तयार झाले. आता हे दडपे पोहे फक्त मला अरेंज करायचे आहेत. आम्ही ज्या पद्धतीने अरेंज करतो ती पद्धत मी तुम्हाला आता दाखवते. हे पोहे आधी इथे टाकायचे खाली. खाली एक लेअर आम्ही पोह्याचा टाकतो. आता त्यावर दुसरा हा दुसरा लेअर जो आहे हा माझा ओल्या नारळाचा लेअर आहे. यावर पुन्हा मी थोडे पोहे टाकत आहे. आता यावर कोथिंबीरीचा लेअर मी टाकते. यावर पुन्हा मी पोह्याचा लेअर टाकते. आता हा शेवटचा लेअर माझा ओल्या नारळाचा.
हा ओल्या नारळाचा लेअर टाकून झाल्यानंतर यावर थोडी शेव आणि आता त्यावर थोडे डाळिंबाचे दाणे. लेअर्ड दडपे पोहे तुम्हाला दिसत असतील. खाली खो पोहे, खोबरं, कोथिंबीर, पुन्हा खोबरं, शेव आणि हे डाळिंबाचे दाणे. आता हे दडपे पोहे खाताना हे फक्त कालवून घ्यायचे, यात लिंबू वगैरे टाकायचं नाही कारण आपण लिमसट टाकलेलं आहे. तर आज ही दडप्या पोह्याची क्रंची रेसिपी हे खायला अतिशय कुरकुरीत लागतात. दाताखाली कुरकुरीत दडपे पोहे आणि त्याच्यासोबत ओला नारळ, कोथिंबीर याची सुंदर चव, फारच छान हे दडपे पोहे लागतात. तर तुम्हाला जर ही दडपे पोह्याची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही मला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर जरूर करा. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. फक्त आपण चिवडा करताना चिवड्यामध्ये खोबरं, खसखस, धणेपूड, जिरेपूड सगळ्या गोष्टी घालतो, पण हा जो दडपे पोह्याचा चिवडा करतात यामध्ये हे असलं काहीही घालत नाही. नुसती हिरवी मिरची, शेंगदाणे, हळद, हिंग, मीठ, बस, बाकी काही टाकत नाही. आणि हे लेअर करून ॲडजस्ट करायचं. आमच्याकडे मोठ्या गंजात एकावर एक असे पाच सहा लेअर दिले जायचे. गंजावर झाकणी ठेवून हलवायला जायचं आणि मग ते पोहे सगळ्यांना दिले जात होते. तर असे हे दडपे पोहे. धन्यवाद तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल.